मौजे वडीगोद्री येथे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आंदोलन सुरू केले आहे. त्या अनुषंगाने जिंतूर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने जिंतूर येथे भव्य रॅली काढून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर रास्ता रोको आंदोलन करून जालना व परभणी रोड बंद करण्यात आला होता. प्रशासनातर्फे तहसीलदार जिंतूर यांनी आंदोलनकर्त्यांकडून निवेदन स्वीकारले. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की सध्या महाराष्ट्रात ओबीसी व मराठा आरक्षण हा ज्वलंत प्रश्न आहे. सरकारने सगळे सोयरे बाबतीत 26 जानेवारी 2024 रोजी तयार केलेला मसुदा ओबीसी प्रवर्गावर अन्यायकारक आहे. त्यातूनच जातीच्या मूळ पुराव्यावर खाडाखोड करून जवळपास 54 लक्ष कुणबी प्रमाणपत्राचे शासनाकडून वाटप करण्यात आले. ज्या बेकायदेशीर नोंदी केल्या आहेत त्या तात्काळ रद्द कराव्यात, अन्यथा जिंतूर येथे साखळी उपोषण करणार असल्याचेही आंदोलनकर्त्यांनी तोंडी सांगितले. त्यामुळे सदर आंदोलनावर तातडीने तोडगा काढावा, अन्यथा जिंतूर तालुक्यातील सकल ओबीसी समाज यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असल्याचेही आंदोलकांनी सांगितले. यावेळी सकल ओबीसी समाजातील प्रमुख व्यक्ती उपस्थित होते.
वर्षातून आपण आपल्या हक्काचं आरक्षण खात आहे आणि आपलं आरक्षण कोणी घेत असेल तर आपण त्यांना बिलकुल घेऊ देणार नाही. आपण कधी कोणतं राजकारण केलं नाही. आपण प्रत्येक समाजासोबत राहिलो. आपण कधी पण प्रत्येकाला इज्जत दिली, प्रेम दिलं. आपल्या ओबीसी समाजाने सर्वांना इज्जत दिली, डोक्यावर घेऊन नाचलेत आपण सर्वांसाठी. पण आपल्यासाठी कोणी काय केलं हे आज आपल्याला कळालंय. मागच्या 6 महिन्यातून, वर्षापासून आपण बघत आहेत, ते तिकडे उपोषणाला बसतायत. आम्हाला विरोध नाहीये, तुम्ही घ्या शैक्षणिक उपोषण, तुम्ही घ्या, पण तुम्ही शैक्षणिकला सोडून, शिक्षणाला सोडून तुम्ही राजकारणाचं जे तुम्ही मागतायत ते चुकीचं मागतायत. तुम्ही हे एकदम चुकीचं मागतायत आणि आमच्या कोणत्याही ओबीसी नेत्याला तुम्ही संपवायचा प्रयत्न करतात, हे चुकीचं आहे. प्रत्येक समाजाला आपला एक ओबीसी नेता, आपला एक नेता असतो, त्या समाजाला पुढे घेण्यासाठी तो धावपळ करतो. जसं वंजारी समाजासाठी गोपीराम मुंडे साहेब असतील, पंकजाताई असेल, प्रीतमताई असेल, धनंजय मुंडे असतील, तसं बंजारा समाजासाठी सुधारक नाईक होते, तसेच छगन भुजबळ साहेब माळी समाजासाठी आहेत, असे धनगर समाजासाठी आपले जानकर साहेब आहेत. तर प्रत्येक समाजाला अधिकार आहे आपला एक नेता घेऊन जायचा आणि तुम्ही त्या नेत्यांना साफ करण्याचं बोलताय, हे चुकीचं बोलताय आणि असं आम्ही बिलकुल होऊ देणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पेटलंय, ओबीसी जागृत झाले, ओबीसीला माहिती आहे आज आपले दिवस आले आणि आपण आता एकजूट, ज्या 350 ओबीसी समाज आहेत, आपली 350 ओबीसी समाजाची आपल्या आहेत, आपल्याला या आपल्या दाखवायची आपली ताकद आणि अशी एकजूट पुन्हा असंच ठेवा, मी अशीच आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओबीसी सर्वत्र अशीच मी आपल्याला विनंती करतो.
प्राध्यापक हाके आणि नवनाथआबा वाघमारे यांच्या उपोषणाला समर्थन म्हणून गेल्या 9 दिवसापासून हे उपोषण चालू होतं, परंतु सरकारने या उपोषणाची दखल घेतली नाही म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून ओबीसी बांधव वडीगोद्री या ठिकाणी जाऊ लागले. आणि खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सर्व ओबीसी बांधवांना मनापासून धन्यवाद देतो की आत्ताच नवनाथ वाघमारेला फोन केला, आपल्या सर्वांचे ओबीसीचे मसीहा छगनरावजी भुजबळ साहेब आणि आमचे त्यांचे सहकारी हे महाराष्ट्र शासनाचा निरोप घेऊन त्या ठिकाणी आलेत आणि जवळपास आपल्या मागण्या पूर्ण होण्याच्या तयारीत आहेत. मित्र, ज्या ज्या वेळेला जिंतूरकरांनी आंदोलन केलं, ज्या ज्या वेळेला परभणीकरांनी आंदोलन केलं, त्यावेळेला त्याला यश आलेलं आहे. आणि आताच या ठिकाणी बोलले, ओबीसी समाज हा जातीवादी नाही. गेल्या 64 वर्षापासून बघा, ओबीसी समाज 100 70 असून आतापर्यंतचे मालक कोण आहेत तर मराठा समाजाचे मालक आहेत. परंतु कालच्या वेळेला प्रयोग तुम्ही आम्ही सर्वांनी डोळ्यांनी पाहिला. शांत चित्ताने लक्षात घ्या, औरंगाबादला काय झालं, खैरेला पाडलं. सगळ्या मुसलमानाची मतं मराठी समाजाला पाहिजे, पण मराठी समाजाने मात्र जलीलला मतं दिले नाही, तिथं जलील पाडले. मागासवर्गीयाचे मत सगळ्यांना पाहिजे, आंबेडकराला पाडलं. ओबीसीचं मतदान पाहिजे, जानकराला पाडलं. वंजाऱ्याचं मतदान पाहिजे, आमच्या ताईला पाडलं. माळ्याचं मतदान पाहिजे, छगन भुजबळला तिकीट दिलं नाही. अरे माळ्याला तिकीट नाही, वंजाऱ्याला पाडता, धनगराला देत नाहीत, मुस्लिम समाजाला देत नाहीत आणि मागासवर्गीयाला देत नाहीत. या सगळ्याची गोळाबेरीज जर केली तर 100 70 आहेत मित्र. येणाऱ्या काळात तुम्ही जरी मराठवाड्यात सगळं आपण बघतो की 8 खासदार कोण, तर सगळे मराठा समाजाचे. अरे ओबीसी समाजाने कधीच कधीच जातीवाद केला नाही. आमच्या राजेशने सांगितलं फक्त पुरुष आणि महिला, परंतु तुमच्या पोटात होतं ते ओटात आलं आणि आमच्या सगळ्या ओबीसी माणसाला तुम्ही नमोहरम केलं. परंतु याचा बदला जर घ्यायचा असेल तर विधानसभेमध्ये आपण सगळं एक केलं पाहिजे मित्र. पक्ष गेला चुलीत, नेता गेला चुलीत. आता मला पण केलं, एवढी सगळी मंडळी आली, जे आली नाही त्यांना सोबत घ्या, जे घरात बसून ऐकते त्यांना सोबत घ्या, जे द्वेष करते त्यांना सोबत घ्या. परंतु एल्गार सबंध महाराष्ट्र तोडायचं आणि जर यदा कदाचित झालं नाही तर लक्ष्मण कोतोने सांगितल्याप्रमाणे उद्यापासून इथं सामूहिक धरणे आंदोलन धरलं जाईल. ते कायमचं ओबीसी आरक्षणाला संरक्षण मिळेपर्यंत. पुन्हा एकदा सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी हाकेवर आलात, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद, आभार. शेवटी शेवटी सुरेश भैया नागरे या ठिकाणी बोलतील आणि सगळ्यांना नाश्त्याची सोय केलेली आहे. सकाळपासून सगळे उपाशी आहेत. बघा, गेल्या 9 दिवसापासून आपले दोन बांधव उपाशी आहेत. सुरेश भैयाने ती सगळी व्यवस्था केलेली आहे नाश्त्याची. सुरेश भैया बोलतील आणि या आंदोलनाचा समारोप या ठिकाणी करू.
ओबीसी समाजाच्या वतीनं आज जर निर्णय मान्य झाला नाही तर 2 दिवसात आपण जिंतूर या ठिकाणी साखळी उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेणार आहोत. तर कृपया करून सर्वांनी परत साखळी उपोषणासाठी सर्वांनी यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
मित्र हो, हे तो पुरस्कार माणसं पाडण्याचं षडयंत्र, आरक्षणाचा मुद्दा एक 38 वर्षाचा 38 किलोचा जेमतेम शरीराचा कोणतरी जरांगे येतो आणि उपोषणाला बसून दर 8 दिवसाला मराठा समाज आमच्या मोठा बांधव आम्हाला मान्य आरक्षण घ्या, पण तुम्ही तुमचं घ्या ना, आमच्यातून काय घेता? मिळत नसतंय. ओबीसीतून आरक्षण तुम्हाला मिळतच नसतंय. दररोज यायचं, उपोषण करायचं आणि दवाखान्यात जाऊन चांगल्या 5 स्टार लेवलच्या दवाखान्यात ऍडमिट व्हायचं. आणि ही लाचार मीडिया सकाळपासून 25 कॅमेरे घेऊन तिथं, आणि त्याची हिंदी, हम जाएंगे आणि डांबरी से जाएंगे आणि बैगन खाएंगे. कुठेतरी जागे व्हा. या मतदारसंघाचे आजी आणि माजी आमदार आणि इथला खासदार जो काल आपण निवडून दिला, तुम्ही आम्ही सर्वांनी निवडून दिलाय, त्यांनी एकदा तरी दस्ती घेतली का त्या उपोषणस्थळी जाऊन भेटायची? आज जरांगेच्या उपोषणाला मराठा समाजाचा प्रत्येक खासदार, प्रत्येक आमदार, या शासनातला मंत्री आणि माजी मंत्री जाऊन भेटतो का? पहिल्या मोर्चाला या मतदारसंघाच्या आजी आणि माजी आमदारांनी किती कॉन्ट्रीब्युशन दिलंय याचा पुरावा माझ्याकडे आहे. परभणीच्या मार्केटमध्ये बसून आता या दोघांच्या हवा इथं टाईट झाली असेल, लगेच संध्याकाळी बोलून अरे बाबा दोन्ही साहेब, अरे काय झालं, बिघडले काय बिघडले, आता बिघडले. मित्र कालचा एक व्हिडिओ बघितला, जरांगे पाटील उत्तर देतो थोडं. ते जरांगे, अरे तुझे वजन किती, तुझी उंची किती, भुजबळ साहेबाला उठलं की धनंजय मुंडे तुला निवडून यायचं नाही का? भुजबळ तुला निवडून यायचं नाही का? पंकजा, अरे तुझ्या मराठा निवडून यायचं नाही का? मतदार आमचा आहे, मतदार आमचा आहे. हे जागृती झालेली आहे. आता या तांड्यावरचा, वस्तीवरचा चाळी माळी कोळी धनगर अटकर लमाणी आता कोणी चुकणार नाही. मित्र हो, लक्षात घ्या. आणि झाडीतले शुक्राचार्य कोण आहेत हे पाहून या. यांचा उद्देश काय मला एक सांगा. आरक्षणाची लढाई निवडणुकीवर कशी आली? परभणी लोकसभेमध्ये आणि बीडच्या लोकांना किती बैठका घेतल्या गोपनीय तुम्हाला माहित आहे? आणि कुठेतरी जागृती होऊ द्या. तिथं मराठा बहुल गाव आहे, तिथं पंकजा साहेब साहेब.
25 मत आहेत आणि आपल्या गावामध्ये आपल्याला 1800 मत आहेत. ही लाजरवाणी गोष्ट आहे. तुम्ही जागे व्हा. आता जर झोपलात तर कायमचे झोपलात, काही हाती लागणार नाही. आणि दोन्ही साहेबांना सांगा, नाना राऊतला सभापती केला, बुधवंतला अध्यक्ष केला, केलं म्हणजे का उपकार केले का? आमचं मतदान आहे ना. राग आहे हो. तुमचं किती ना आमचं किती बघा ना. फक्त आम्ही विखुरू आता एकत्र आलोत. आता त्याला सांगा साहेब, आता तुम्हाला नाही, ताईला नाही, दादाला नाही, मामाला नाही, आता मत नाही.
शेतकऱ्याचा उदरनिर्वाह शेतीवर असतो, त्याच्यामुळे थोडीशी संख्या जेवढी पाहिजे थोडी कमी आली, नाही तर याच्यात पासपोर्ट पब्लिक या ठिकाणी आली असती. मित्र, आज 10 दिवसापासून प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथजी वाघमारे यांनी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागला नाही पाहिजे आणि जे लोक ओबीसी समाजाच्या आरक्षणामधून आम्हाला आरक्षण द्या, ते आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे, याच्यासाठी वडीगोद्री या ठिकाणी गेल्या 10 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे.
आम्हाला माहित नव्हतं आणि इथून पुढे तेच शिकायचं असेल तर घोडा मैदान लांब नाही, येणाऱ्या विधानसभेतच बघू. आणि इथं छाती ठोकपणे सांगतोय, 288 पैकी 150 आमदार ओबीसीच्या निवडून येऊ शकतात. फक्त एकजूट करा. कुणात हिंमत नाही आपल्या विरोधात जाण्याची, कुणात. आणि आता मागून कार्य करणं, मागून जाणं, इथून बसले की काय बोलणार आहे. काल मला आश्चर्य वाटलं, काल आमचे ते राजेंद्र मस्के नावी समाजाचे, त्याला मला धमक्या दिल्या कोणीतरी की बघतो रे, तुझं तुझं नावाचं काम कर, तुझं तू भादरायचं काम कर. आम्हाला भादरायचं इथून पुढे काम करायचं. ज्यांचं ज्यांचं वाढलं ते भादरलंच, आता सुट्टी नाही. आणि दादागिरी बिदागिरी आमच्याशी नाही. दादागिरीत आमची PhD आहे. दादागिरीची भाषा आमच्याशी करायची नाही. दादागिरीत आम्ही PhD केलेले लोक आहेत, त्याच्यासाठी दादागिरीची भाषा आम्हाला नाही दाखवायची. आम्ही कधी हे केलं नाही. काय आम्ही मागितलो? जे ओबीसी समाज आमचा जो दीनदलित बसलेला आहे, आज तांड्यावर आमचा गोष्ट घेऊन ऊसतोड जाणारा समाज आहे, वाड्या पाड्यामध्ये राहणारा आमचा साळी समाज आहे, माळी समाज आहे, कोळी समाज आहे, डोंबारी आहे, कैकाडी आहे, वडार आहे. काय त्यांची अवस्था आहे? झोपडपट्टीचा गावकुसात राहणारा, बाहेर राहणारा माणूस आहे, कोणी डुकरावर निर्माण करतं, कोणी गाढवावर निर्माण करतं, कोणी शेतीवर आपले निर्वाह गुजराण करतं. हे सगळे लोक असताना या लोकांच्या आरक्षणामध्ये हट्ट कशासाठी असावा? अरे बाबा, तुला 10% मिळालं घे ना, आणि स्वतंत्र 50% घे, आमच्या काय बापाचं जाणार नाहीये. पण इथून पुढं शब्द वापरायचा नाही की घेणार तर ओबीसी तर घेणार, तुमच्या बापालाही शक्य नाही.